आर्थिक गर्तेत सापडलेल्या nashik जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं बड्या थकबाकीदारांकडे आपला मोर्चा वळवलाय. त्यात भुजबळ कुटुंबियांचाही समावेश आहे. त्यांच्या मालकीच्या दाभाडी येथील आर्मस्ट्रॉंग इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडील 51 कोटी 66 लाख रुपयांची थकबाकी असून ती वसुली करण्यासाठी बँकेकडून हालचाली सुरू केल्या आहेत. बँकेच्या या वसुली मोहिमेला भुजबळ कसे सहकार्य करतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. बँक अधिकाऱ्यांनी कारखाना स्थळावर मागणी नोटीस चिटकवली आहे. तर कारखान्याचे संचालक असलेल्या भुजबळ बंधूंना देखील नोटीस बजावण्यात आल्या आहेत. आर्मस्ट्रॉंग इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड या साखर कारखान्यासाठी भुजबळांनी जिल्हा बँकेकडे 10 नोव्हेंबर 2011 रोजी 30 कोटी रुपयांची कर्ज मागणी केली होती. बँकेनं 3 जानेवारी 2012 रोजी कर्ज मंजूर केलं. या कारखान्यानं 30 कोटींपैकी 18 कोटींची नियमितपणे कर्जाची परतफेड केली आहे. परंतु 2023 पासून कारखान्याकडे 12 कोटी 12 लाख थकीत मुद्दल आणि व्याज 39 कोटी 54 लाख असे एकूण 51 कोटी 66 लाख रुपये थकीत आहेत. जिल्हा बँकेशी संबंधित सर्वच बड्या राजकीय व्यक्तींकडे मोठी थकबाकी आहे. या थकबाकीमुळे बँक आर्थिक गर्तेत सापडली असून बँकेचा परवाना रद्द होतो की काय अशी स्थिती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांची आर्थिक नाडी असलेल्या जिल्हा बँकेला वाचवण्यासाठी सर्वच बड्या थकबाकीदारांकडून कडक वसुली प्रक्रिया राबवून बँक वाचवण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते. Bureau report, Maharashtra news 24.